हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त असं मटर पनीरची रेसिपी. सगळ्यात आधी आपल्याला आलं घ्यायचं आहे, आल्याबरोबर लसूण घ्यायचा आहे. इथे मी एक आणि अजून अर्ध टोमॅटो घेतला आहे, दीड टोमॅटो, आणि इथे थोडेसे बदामाचे काप घेतलेत, मगज बी घेतले आणि छान ग्राइंड करून घेतलं आहे. बघू शकता. पुढे एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान कडल्यानंतर यामध्ये आपले जे पनीरचे काप आहेत ते छान असे फ्राय करून घ्यायचेत. बघू शकता अशा पद्धतीने. सेम पॅनमध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि कांदा पण देखील मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये घालायचे कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद घालायची आहे, सोबत घालायचं आहे हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जी आपण वाटण केलेली पेस्ट आहे ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. छान मस्त हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने. मी थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते भांडं छान धुवून एक कप पाणी घातलं आहे आधी आणि परत एकदा छान मिक्स करायचं आहे हे सगळं. आता यामध्ये आपल्याला घालायचे एक टीस्पून तिखटवाली जी मिरची पावडर असते ती. इथे मी मटार घातले आहेत आणि मस्त छान हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. झाकण ठेवायचं आहे एक दहा मिनिटासाठी आणि बघू शकता मटार पण छान शिजले आहेत. ऑप्शनल आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे साखर घातल्यानंतर. बघू शकता यामध्ये मी वन टेबलस्पून बटर घातलं आहे अजून आणि बटर देखील छान मेल्ट करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. आणि मग जे फ्राय केलेलं पनीर आहे सोबत त्याच्यामध्ये मी सिमला मिरची ॲड केली आहे चवीसाठी. बघू शकता अशा पद्धतीने. वरून घालायचा आहे थोडासा गरम मसाला आणि यामध्ये अजून वन थर्ड कप गरम पाणी घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. वरून घालायची आहे थोडी कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून हे एक दहा मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे. पुढे एका तडका पॅनमध्ये आपण तूप घेतलं आहे, त्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि हा तडका आपल्याला या भाजीवर घालायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त आपली टेस्टी मटर पनीरची रेसिपी रेडी आहे. नक्की करून बघा, ही भाजी खूप भारी लागते. चपातीबरोबर, फुलक्याबरोबर, पराठ्याबरोबर मस्तच लागणारी डिश आहे. सोबत नान देखील खाऊ शकता तुम्ही. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.